हाय हॅलो नमस्कार, कशात सर्वजण? मस्त मजेत ना? तर चला नवीन एका व्हिडिओमध्ये मी सुजाता आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज अगदी पारंपरिक पद्धतीने केलेली गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ आणि गूळ यापासून बनवलेली कडकणी कशी बनवायची तर याचीच रेसिपी आज पाहणार आहोत. तर मी इथं 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं, 1 वाटी डाळीचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, बडीशेप घातलेली आहे, म्हणजे जे आपल्याला काही वेलची आणि सुंठ घातलेली आहे, सुंठ पूड वगैरे. तर त्यासाठी 1 वाटी गूळ घेतला आहे, पाण्यामध्ये थोडंसं गरम करून तोही मेल्ट करून घेतला आहे आणि ते सगळं आपल्याला थंड करून पीठ मळून घालून त्याच्यामध्ये मळून घ्यायचं आहे. तर इथं छानपैकी असं मळून घेतलेलं आहे आणि छान असा घट्ट गोळा तयार झालेला आहे. आणि त्याच्यापासून आपल्याला आता जे काही देवीचे दागिने वगैरे असतात ना तर ते बनवायचे आहेत. आपण हरजागर दिवशी घालतो म्हणजे घटस्थापनेला. तर मी इथं पहिला वेणी बनवून घेतलेली आहे आणि पान वगैरे पण बनवून घेतलेले आहे, सगळे दागिने बनवले आहेत. तर याचा लॉंग व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच खालील त्रिकोणावरती क्लिक करा. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.